नमस्कार मित्रांनो मराठी अभिनेत्री शिवानी सुर्वे ही सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री आहे देवयानी या मालिकेमुळे शिवानी प्रसिद्धीच्या झोतात आली आणि सध्या ती थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे दरम्यान गेल्याच वर्षी शिवानीने अभिनेता अजिंक्य ननावरेसोबत लग्नगाठ बांधली आणि आज त्यांच्या आयुष्यात एक मोठा आनंदाचा क्षण आला आहे तो म्हणजे शिवानी आणि अजिंक्य या दोघांच्या लग्नाला आज बरोबर एक वर्ष पूर्ण झाला आहे आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि या निमित्ताने शिवानीने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर केली आहे शिवानीने अजिंक्य सोबतचा एक रोमँटिक व्हिडिओ शेअर केला आहे या व्हिडिओत समुद्र किनारी ते दोघेही दिसत आहेत हा व्हिडिओ शेअर करत शिवानीने पोस्टमध्ये लिहिला आहे नऊ वर्षाचं प्रेम आणि लग्नाला एक वर्ष पूर्ण हा प्रवास खूपच सुंदर होता आम्हाला जसं हवं होतं अगदी तसंच शांत आणि एकांतात आम्ही लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केला गेल्या दहा वर्षात तुझ्याबरोबर घालवलेला प्रत्येक क्षण हे माझ्यासाठी एक गिफ्ट आहे तू माझ्या आयुष्यात आल्याबद्दल मी आभारी आहे असं शिवानीने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे त्यामुळे शिवानीच्या या पोस्टवर तिचे चाहते तसेच अनेक कलाकार मंडळी तिला लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दिसत आहेत